नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q S T I दोन हजार बारा, संविधान सभेचे कायदेविषयक सल्लागार कोण होते? पर्याय आहेत एक डॉक्टर बी आर आंबेडकर, दोन डॉक्टर राजेंद्र प्रसाद, तीन जवाहरलाल नेहरू, चार बी एन राव. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार बी एन राव. पुढील P Y Q P S I दोन हजार अकरा, भारतीय राज्यघटना रिकामी जागा रोजी स्वीकारण्यात आली. पर्याय आहेत एक नोव्हेंबर सव्वीस एकोणीसशे एकोणपन्नास, दोन जानेवारी सव्वीस एकोणीसशे एकोणपन्नास, तीन जानेवारी सव्वीस एकोणीसशे पन्नास, चार नोव्हेंबर दहा एकोणीसशे एकोणपन्नास. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक नोव्हेंबर सव्वीस एकोणीसशे एकोणपन्नास. पुढील P Y Q A S O दोन हजार अकरा, रिकामी जागा हे भारतीय घटना समितीचे अध्यक्ष होते. पर्याय आहेत एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दोन वल्लभभाई पटेल, तीन डॉक्टर राजेंद्र प्रसाद, चार पंडित नेहरू. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन डॉक्टर राजेंद्र प्रसाद. पुढील P Y Q A S O दोन हजार अकरा, भारताच्या घटना समितीचे पहिले अधिवेशन केव्हा झाले? पर्याय आहेत एक आठ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस, दोन नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस, तीन पंधरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस, चार पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस. पुढील P Y Q A S O दोन हजार अकरा, संघीय शासन व्यवस्थेमध्ये रिकामी जागा असतात. एक सत्तेचे केंद्रीकरण केलेले असते, दोन सत्तेचे विकेंद्रीकरण केलेले असते, तीन यामध्ये केवळ एकच सरकार असते, चार यामध्ये केवळ प्रांतीय सरकारे असतात. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन सत्तेचे विकेंद्रीकरण केलेले असते. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.